ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
अपनों के लिए और अपने लिए, धड़कन के लिए, जीवन के लिए, एक वादा दोहराते रहेंगे। परवाह करेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे। परवाह करेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे। ओ चलो रे यारो ध्यान से, ध्यान से, संभल के संभल के, चलो रे बाबू ध्यान से, ध्यान से, संभल के संभल के, परवाह करेंगे।
कवी अनंत फंदींची एक कविता आहे, कायदा पाळा गतीचा काळ मागे लागला, थांबला तो संपला, धाव त्याला शक्ती येई आणि मार्ग सापडे, भ्रांत तुम्हा कापडे. खरं तर जीवन हे धावपळीचं आहे आणि या धावपळीमध्ये सर्व सर्वांना आपल्याला.
करणं आवश्यक आहे. चला, आपल्या आपल्या विषयामध्ये तुम्हाला कंटाळवाणा कार्यक्रम वाटू नये म्हणून ह्या खरं तर करमणुकी आहे, परंतु तुमच्याकडे देखील अशा प्रकारचे या संदर्भातले व्हिडिओ असतील तर, पण लोक का झोपतात, वाहन चालक का झोपतात हा विचार केल्यानंतर मी हा कार्यक्रम तयार केला आणि तो मग मनोरंजनातून प्रबोधन अशा प्रकारे करण्यात आला. या ठिकाणी फाय ई आहे ज्या अत्यंत महत्वपूर्ण आहे. जिल्हा रस्ता सुरक्षा समिती त्यावरती काम करते आणि त्या ठिकाणी परत मृत्यू घडणार नाही किंवा अपघात होणार नाही यासाठी प्रयत्न केले जातात. दुसरं आहे एज्युकेशन, ज्या विभागामध्ये आम्ही काम करतोय, आमची खरं तर संस्था काम करते आणि अपघात घडू नये याच्यासाठी जिल्हा रस्ता सुरक्षा समिती काम करते आणि पुढील कारवाईसाठी ती पाठवत असते. निहालजी पाटील या ठिकाणी युवा नेतृत्व आलेले आहेत, त्यांना देखील तर या देखील आपण अभ्यास करून करणं गरजेचं आहे. विशेषतः विद्यार्थी मित्रांना माझी विनंती आहे, आपण दिसलेले प्रश्न, आता तुम्हाला अपघातातले कळलेले प्रश्न हे तुम्ही ईमेलच्या माध्यमातून आपण प्रशासनाला पाठवू शकता, प्रशासनाला कळवू शकता, अशा प्रकारे गाणी ऐकू शकता. पण रस्त्यावरती असताना जर तुम्ही फोनवर बोलत देखील रस्ता क्रॉस करत असाल तरी देखील तुमचा अपघात होऊ शकतो. तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगा दोन मिनिटं थांबा, मी रोड क्रॉस करतो, पलीकडच्या फुटपाथला जा, त्या ठिकाणी सुरक्षितपणे थांबा आणि समोरच्याशी संवाद करा. तुमचं जीवन महत्वाचं आहे की फोन महत्वाचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. कार्यक्रम करत होतो त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवरती त्यावेळी नवीन थीम होती, वेगवेगळ्या थीम येतात पिक्चरमधून, त्याच्यावरती मुलं अनुकरण करत असतात. त्यावेळी गुलाम पिक्चरमध्ये थीम होती रुमाल.
Tan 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 tan.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आपली एक इच्छा होती की युवा नेतृत्व अशा कार्यक्रमाला आलं पाहिजे. मी महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांपर्यंत जाण्याचा हा प्रयत्न करतो. पूजा भोसले यांना विनंती आहे, आपण सौ सुनीता देशमुख मॅडम यांना सन्मानित करा. कार्यक्रम घेतलेला होता नाशिक येथे, साडेसातशे महिला होत्या. आपण देखील फक्त महिलांसाठी, कारण महिलांसाठी ह्यातले विषय काही वेगळे आहेत. म्हणजे नवरा अपघात काय करतो हे बायकांमध्ये कारण आहे की चिडचिड करते.
इथे बोलवल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो सर्वप्रथम. रोड सेफ्टीवरती कार्यक्रम आहे, थोडंसं त्या संदर्भातच बोलू. बऱ्याच वेळेला आपण, म्हणजे आता तुम्हाला सगळे तरुण वर्ग दिसतोय, बऱ्याच वेळेला आपण मी पण त्या वयात गेलेलोय. थोडंसं कॉलेजला असताना आपल्यालाही मोह आवरत नाही गाडी पळवण्याचा. आपण मित्र असले की मित्र मंडळी म्हणते जरा जोरात चालवा, आपण जोरात चालवत असतो. पण गाडी जोरात चालवत असताना आपल्याला कधी घरात बसलेल्या आपल्या आई वडिलांचा विचार करत आपण विचार येत नाही. आपल्याला कधी डोक्यात येत नाही की घरी आपलं कोण आई आपली वाट पण बघते, वडील आपली वाट बघतायत. क्षणभराचा मोह सुटतोय, त्याच्यावर थोडासा तुम्ही आवर घातला तर खूप मोठा अपघात हा टळू शकतो. त्यामुळे माझी सर्वांना विनंती की गाडी कृपया करून हळू चालवा, सगळ्या ट्रॅफिक रेग्युलेशन तुम्ही पाळा, नियमांचं पालन करा, लायसन्स ठेवा. अलीकडे मला भरपूर मुलांचे फोन येतात, दादा पोलिसांनी पकडले, सोडवाय सांगा, लायसन्स नसतं, सीट बेल्ट नसतो, हेल्मेट नसतं. मी सांगतो मला जवळचे, मी सांगतो सोडायला, पण मी त्यांना देखील मी थोडं समजून देतो की बाबा तुम्ही लायसन्स ठेवत जावा, गाडीचे कागदपत्र, पीयूसी असेल, सीट बेल्ट लावत जावा, हेल्मेट घालत जा. हे शेवटी हे तुमच्या सेफ्टीसाठी, हे काय म्हणजे काय तुमच्यावर काय लादलेले नियम नाही, ते तुमच्या चांगल्यासाठी आणले सगळं. आणि मला एवढंच म्हणायचं की काही असलं तरी तुम्ही नियमांचं पालन केलं पाहिजे. तरुण वय असतं, थोडंसं तुम्ही जरा हळूहळू जसं तुमचं वय वाढतं तसं तुम्हाला मॅच्युरिटी आली की आपला डोकं शांत झालं की आपण हळूहळू गाडी निवांत चालवायला लागतो. तर मला एवढंच म्हणायचं की आई वडिलांचा तुम्ही विचार करा. आता हल्ली पेपरमध्ये पण आपण भरपूर वाचतो. परवाच पेपरमध्ये मी वाचलं, तीन जणांना एका एस टीने चिरडलं. आमच्या वाईमध्ये देखील परवा एक अपघात झाला. त्यामुळं गाडी कृपया करून हळू चालवा, रस्ता क्रॉस करताना दोन्ही बाजूला बघत जावा, लेफ्टला राईटला सगळीकडे तुम्ही बघत जावा, काळजी घ्या. आणि इथंच माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जेजूरकर आहेत, आपले जेजूरकर साहेब आहेत, यांनी प्रयत्न केला, यश नाही आलं, पण किमान या कार्यक्रमासाठी काहीतरी योगदान आलं. आमची इच्छा काय असते, या विद्यार्थ्यांना फक्त अल्कोहोल मिळावं, हा हॉल आम्हाला फ्री मिळावा, यासाठी अमृत गोळे हे मकरंद जवळचे कार्यकर्ते असं त्यांचा दावा होता. मी देखील जुना जवळचा आहे, आपल्याशी संवाद झाला त्यावेळेस. आता मंत्री महोदय इकडचे आहेत, आम्ही नवी मुंबईचे, म्हटलं बाबा हे करतील काहीतरी, कारण आम्हाला प्रशासन हा हॉल मागच्या वेळेस देखील फ्री दिलेला होता. आमचा उद्देश असतो की कमी खर्चातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत चांगला संदेश देण्याचा आपण प्रयत्न करतो आणि तो यशस्वी नाही झाला, परंतु प्रयत्न सातत्यपूर्ण केले जेजूरकरांनी. त्यांचा सत्कार निहान भैयासाहेब पाटील यांना विनंती करतो की आपण बाकी काही सुद्धा नाही, जरा जोरदार टाळ्या जेजूरकरांसाठी. हे पहिला प्रकाश पावशे आहे. आता तेही म्हटले की आम्हाला हा विषयच कळत नाही, कारण अनेकांपर्यंत हा युवकांपर्यंत विषय जाऊ शकतो. आपण युवा नेतृत्व आहात, आमची तुम्हाला कळकळीची विनंती कार्यक्रम करेल प्रत्येक कॉलेजमध्ये हा होता. आपण फक्त हा उपक्रम राबवा. पालकमंत्री बुलढाण्याचे साहेब आहेत, तुम्ही सांगितलं आपण बुलढाण्यात पण जाऊन कार्यक्रम, मी संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रम करतो. खालच्या भाषा जमत नाही म्हणून मी कर्नाटकला केलं, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली या ठिकाणी देखील माझे कार्यक्रम झालेले आहेत. जरा जोरदार टाळ्या. धन्यवाद. आपण परत पटकन आलेला आहे, हा जाऊ शकत नाही, जा बघू आता, पण याला थांबू शकते आहे, थांबू इथेच आणि गप्पा इथे रंगू देखील शकता. आता ही तुम्हाला बारीक गोष्ट वाटते, thank you. आता आपल्याकडे या ठिकाणी मार्ग देण्याची पद्धत कशी आहे, या ठिकाणी बाईक चालकालाच मार्ग असणार आहे, त्यामुळे वाहन चालकांना देखील बारकाव्याने बघितलं पाहिजे. स्पीड ब्रेकर बनवला गेला, कॉन्ट्रॅक्टरने स्पीड ब्रेकर बनवला, तो त्याच्या घरी गेला, परंतु कामावून घरी येणारी लोक आहेत त्यांना माहित नाही की रस्त्यावरती स्पीड ब्रेकर बनलेला आहे, तो पेंटिंग केलेला नव्हता, त्यामुळे तिथे लोक मृत्युमुखी पडली. पुणेकरांनी आंदोलन केलं, त्याच्यानंतर महानगरपालिकेने निर्णय घेतला, अशा प्रकारे स्पीड ब्रेकर बनवला तर एकदा त्याला ताबडतोब पेंटिंग करायचं किंवा बॅरिकेटिंग करून क्लोज करायचं. तर तुम्ही देखील अशा प्रकारे जर स्पीड ब्रेकर पेंटिंग नसतील तर त्या ठिकाणी पाठपुरावा करा. काही वेळा असे मला कॉलेजचे विद्यार्थी भेटलेले आहेत की त्यांनी वर्गणी जमा करून ते पेंटिंग करून घेतलेले आहेत आपल्या गावातले वगैरे स्पीड ब्रेकर, तर त्यासाठी देखील आपण पाठपुरावा करा. व्हिडिओ आहे त्यांच्या संदर्भात अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न करतो, कधीतरी राहून देखील जातो, नाही तर तुम्ही एखादा व्हिडिओ पाठवाल त्याच्या संदर्भात नाव नाही घेतलं की रागवतात काही लोक. तर त्या पाटील म्हणून हवालदाराने हा एक संदर्भ दिला, आम्ही प्रशिक्षणाला त्यांना मी महामार्गाला असताना, की टू व्हीलरवरती उजव्या बाजूने मुलांना प्रवेश करायला देतात पालक विशेषतः, त्याचबरोबर त्याला ऍक्सिलेटरची माहिती देखील देतात. आता त्या मुलाची ज्ञानक्षमता फार कमी असते, त्याला काय कळतं की भूम गाडीचा ऍक्सिलेटर वाढवला की गाडी पळते किंवा त्याला आवाज आवडतो, त्या आवाजाशी तो जोडला जातो. त्याला उजव्या बाजूने प्रवेश दिला तर कधीतरी तो पटकन फिरू देखील शकतो, त्यावेळेस देखील अपघात होऊ शकतो. तर त्या मुलाला विशेषतः डाव्या बाजूने प्रवेश द्या, आतल्या बाजूला एक पन्नास रुपये खर्च करून एक लोखंडी रॉड लावा की त्याच्यावरती तो हात ठेवेल, जेणेकरून त्याला अशा प्रकारची उत्सुकता होणार नाही आणि त्याची माहिती देखील तुम्ही त्यांना देऊ नका. त्याच्या जर जवळ तुम्ही लवकर गेलात म्हणजे अपघात झाल्यानंतर आणि त्याचा जर फटका बसला तरी देखील तुमचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे सीट बेल्ट आणि त्याच्यातलं अंतर हे बरोबर ठेवलेलं आहे की सीट बेल्टमुळे तुम्ही लॉक होता आणि तो फटका बरोबर समोरचा एअरबॅगचा येतो, त्यामुळे ही देखील दखल घेण्याची आवश्यकता आहे. आपण पहा या ठिकाणी तिचं शॉपिंग झालेलं आहे, मुला उजव्या बाजूने मुलगा आला, मैत्रिणीला सांगते चल मी निघते म्हणून, तेवढ्यात मुलगा त्या ठिकाणी ऍक्सिलेटर वाढवतो आणि ती गाडी स्टार्ट होते. हे चालवताना तो एक नवीन आजार या माध्यमातून देखील बाहेर आलेला आहे. विशेषतः सिग्नलवरती देखील आपण हॉर्न वाजवण्याचा प्रयत्न करतो, तो समोरचा माणूस काही मुक्कामी त्या ठिकाणी आलेला नसतो, कधी कधी त्याला फर्स्ट गिअर टाकायला वेळ लागतो, त्याला निघायला वेळ लागतो, त्याचं जजमेंट वेगळं असू शकतं. त्यामुळे ताबडतोब हॉर्न मारणं हे चुकीचं आहे. विना हॉर्न वाजवता जर तुम्ही वाहन चालवलं तर तुम्हाला प्रवासातला किती आनंद मिळतो याचा अनुभव तुम्ही घ्या. ज्या ठिकाणी निश्चित एखादा व्यक्ती ठिकाणी वाजवा, काही ठिकाणी घाट मार्गावरती स्पेशल लिहिलेलंच असतं की या ठिकाणी हॉर्न वाजवा, तर त्या ठिकाणी देखील आपण हॉर्न वाजवा, परंतु ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी बिलकुल सुद्धा हॉर्न तुम्ही वाजवू नका.
जरूरी है. ब्राउन साइन का पालन अवश्य करें. साइन बोर्ड पर दी गई निर्धारित गति के
दुचाकी वाहन चालकांना किती धूमची गाडी जरी घेतली तुम्ही तर तुम्हाला वेग मर्यादा हीच आहे बरं का कायद्यानुसार.
ट्रायंगल साइन चेतावनी के बारे में बताता है. आगे पेडेस्ट्रियन क्रॉसिंग है, बेहद सावधानी बरतें. रेक्टेंगल साइन आपको जानकारी देता है, जैसे नजदीकी हॉस्पिटल के बारे में.
संपूर्ण जगभरामध्ये या सूचना आहेत.
It is advised to give hand signals while driving your vehicle. Stretch your right hand straight to show that you are going right. Stretch your hand and rotate your fingers anti-clockwise to indicate that you are taking left. Stretch your hand and keep it down to show that you are slowing down. Stretch your hand upwards to stop your vehicle.
Move your hand back and forth to signal vehicle behind you to overtake you. Quick gear.
रस्ते आहेत ग्रामीण भागामध्ये, त्या ठिकाणी चालणारी टमटम, वडापची गाडी ही अचानकपणे थांबवू शकते, त्याच्यापासून देखील तुमचं सुरक्षित अंतर पाहिजे. तिसरं, आमचा रिक्षा चालक अचानक कुणी हात दाखवला तर विदाऊट सिग्नल कधीही तो ग्राहक घ्यायला कुठून पण राईट पण करू शकतो, लेफ्ट पण करू शकतो, कारण त्याला एक तर तीन चाक आहे, तो हुल पण अशी पटकन देतो की मी इकडे पण येतो, इकडे पण येतो आणि जातो सरळ. तर यांच्यापासून देखील तुम्ही सावधान राहण्याची आवश्यकता आहे. लोकमान्य टिळकच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाठवलेला आहे मला. गिव्ह वे याच्यामध्ये काय आहे की आपण एखाद्या गल्लीतून, एखाद्या छोट्या रस्त्यातून मुख्य रस्त्यावरती येतो, विशेषतः पेट्रोल पंपवरून आपण परत मुख्य रस्ता जॉईन करायला जातो. सर, आपण देखील, मी महामार्गाला असताना देखील या सूचना दिलेल्या होत्या की पेट्रोल पंपच्या बाहेर निघताना तिथे स्पीड ब्रेकर असावा, कारण अनेकांना असं वाटतं की पेट्रोल पंपमध्ये आम्ही पेट्रोल टाकायला गेलो तो वेळ देखील कव्हर झाला पाहिजे, म्हणून तिथून गतिमंदतेने बाहेर यायला बघतात. खरं तर समोरच्या वाहनाला तुम्ही संधी दिली पाहिजे, कारण समोरचा वाहन चालक आहे तो, मी या गल्लीतून समजा बाहेर पडतो, सागर तू असा चालत येतो येत राहतो, बघ आता मी इथून गाडी माझी बाहेर घेणार आहे, स्टॉप करत तू, आणि हा या रोडने येतोय, बरोबर आहे. तर सागर त्या बाजूला बसलाय, हा समजा ट्रक चालक आहे तर त्याची हाईट बघा कुठे आहे, त्याच्या बाजूला डाव्या बाजूला क्लीनर आला आणि त्याच्यानंतर हे वाहन आलं, तर याला मी दृष्टीस पडत नाही, पण मी या बाजूने जात असताना मी उजव्या बाजूला आहे, तर मला हे वाहन क्लिअर दिसतं, तर माझं काम आहे की मी याला संधी द्यायची, त्याला आपण म्हणतो गिव्ह वे. हे जर तुम्ही केलं तर रस्त्यावरचे अनेक अपघात आपण टाळू शकतो.